नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पोंडुळला टरबुजाच्या प्लॉटवर आणि आज याला आपण पहिला डोस रिकमेंडेड करणार आहोत. या टरबुजाला लावून जवळपास 28 दिवस ते 30 दिवस पूर्ण होत आहेत आणि आपल्याला पहिला खताचा डोस ड्रेंचिंगमार्फत द्यायचा आहे. तर ड्रेंचिंगमध्ये काय काय घ्यायचं? ड्रेंचिंगमध्ये घ्यायचं नॅचरल ह्युमस मित्रांनो, नॅचरल ह्युमस. तर नॅचरल ह्युमसमध्ये आपल्याला घ्यायचं आहे कंटेस आहेत नत्रस पुरत पालाश मुख्य द्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम द्रव्य आणि जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे मायक्रोन्यूट्रल्स. अशा प्रकारे संपूर्ण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन या ह्युमसमध्ये आहे, नॅचरल ह्युमसमध्ये आहे. म्हणजे संपूर्ण अन्नद्रव्य या ह्युमसमधून आपल्या या टरबुजाच्या वेलाला मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट आपल्याला सोबत काय घ्यायचं आहे, व्हायरस फंगल इन्फेक्शन हे रोखण्यासाठी आणि क्लायमेट चेंज वातावरणचे काही इफेक्ट रोखण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे बायोहन्सर. बायोहन्सर म्हणजेच बायोपॉवर. तर या बायोपॉवरमध्ये काय आहे की नत्रस्फुरद पालाश विरघळणारे बॅक्टेरिया, ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो, ट्रायकोडर्मा, PSB आणि KMB हे सर्व प्रकारचे बॅक्टेरिया आणि डिकम्पोज करणारे काही बॅक्टेरिया आहेत. आणि सुडोमोनस काही बुरशीनाशक आहेत, व्हिरिडी, सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा ह्या बुरशी आहेत. तर यानं काय होतं की जे येणारे क्लायमेट चेंजमुळं जे येणारे इन्फेक्शन आहेत, इन्फेक्शन व्हायरल आहे ते रोखल्या जातं. आणि आपल्या जमिनीमध्ये अविघटित पदार्थ जे पडलेले आहेत बरेच दिवसापासून, त्या पदार्थाचं विघटन होऊन आपल्या पिकाच्या मुळाला चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य अपटेक करून देण्याचं कार्य ह्या बायोपॉवरमधून, बायोहन्सरमधून होतं. तर बायोहन्सर आणि ह्युमस हे असे दोन प्रकारचे कंटेस आपल्याला ड्रेंचिंगमध्ये घ्यायचे आहेत. तर हा व्हिडिओ आज मी डाउनलोड करतो आहे आणि या व्हिडिओनंतर दुसरा व्हिडिओ आपला येईल 28 दिवसांनी. तर 28 दिवसांनी या वेलाची ग्रोथ आपण पाहू शकता. आज पहा, आज किती पानावर येईल आहे आपला. बियाचे 2 पानं आणि माता फुटलेले 2, 4 आणि शेंड्याचं 1, 5, 5 पानावर येल आहे आपला. तर 5 पानावर येईल 28 दिवसानं परत किती पानावर जातो हे पाहूया. सॉरी, 14 दिवसानं, 14 दिवसाला आपल्याला दुसरी ड्रेंचिंग घ्यायची आहे. 14 दिवसामध्ये याची ग्रोथ आपल्याला जवळपास 1 ते 2 फुटापर्यंत वेलाची ग्रोथ दिसेल, पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि व्हायरल इन्फेक्शन आणि क्लायमेट चेंज इथं आपल्याला करून घ्यायचं आहे. एक नंबर सेट आहे प्लॉट, सध्या तर काही अडचण नाही आहे. जमीन थोडीशी हलक्या स्वरूपाची आहे आणि आता सध्या वातावरण टेम्परेचर वाढत आहे. सध्या प्लॉट सेट आहे एक नंबर.
छान, जबरदस्त. पाठीमागून तूट लावलेली तूर तासच निघत आहे. मित्रांनो, टरबूज, खरबूज, ककडी हे वेलवर्गीय पिकं जे आहेत ना, हे खूप नाजूक असतात. याला खताचं व्यवस्थापन, स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल आणि वॉटर मॅनेजमेंट आणि आंतरमशागत हे खूप महत्त्वाचं आहे. की छोटे जरी समजा चूक झाली आपल्याकडून तरी इथं ॲडजस्ट होणारं नाही आहे. हे क्रॉप खूप आणि खूप नाजूक असतं. तर शेतकरी मित्रांनी लक्षपूर्वक इथं जे डोस द्यायचे आहेत, जे स्प्रे घ्यायचे आहेत ते थोडंसं अभ्यासू माणसाकडूनच घ्यावे. मनानं अशा प्लॉटमध्ये, नाजूक क्रॉपच्या प्लॉटमध्ये काहीही करू नये अशी एक विनंती आहे. कारण शेतकऱ्यांचा फायदा नाही झाला तरी हरकत नाही, पण नुकसान होता कामा नाही मित्रांनो. मला माझ्या पाहण्यामध्ये असे बरेचसे प्लॉट आहेत की मित्रांनो, प्लॉट अक्षरशः जळून गेले की फलानी कोणतीतरी कोणीतरी काहीतरी ह्युमिक ॲसिड सांगितलं ते मारलं, किंवा एखादा खत टाकला चुकीचा, किंवा एखादं बुरशीनाशक मारलं चुकीचं, की डायरेक्ट प्लॉटच जळून जातो. कारण हे खूप येलं नाजूक असतात आणि याच्यामध्ये नुसतं पाणी असतं मित्रांनो, नुसतं पाणी, अलग लक्षात, नुसतं पाणी असतं. त्यामुळे इथं ह्या गोष्टीकडं थोडंसं लक्ष द्या आणि होणारं नुकसान टाळा. अभ्यासू माणसाकडूनच डोस घ्या आणि आपल्या प्लॉटचं योग्य व्यवस्थापन करा. धन्यवाद मित्रांनो, thank you. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.